आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
3 वाजता निघून गेले. फार मोठा आघात आमच्या पक्षावर झालेला आहे. शक्यतो मी दिल्लीला जाणार आहे. परवा दिवशी त्यांची अंत्ययात्रा आहे. तर आम्ही सगळे अत्यंत दुःखामध्ये आहे. आज जे सोलापुरामध्ये हे सगळं उभं राहिलेलं, गोदूताई परुळेकर असेल, मीनाक्षी असेल, रेनगरचे 30,000 घरं असतील, एकूण या शहर आणि जिल्ह्यातलं जे जडणघडण आहे ते पूर्ण कॉम्रेड सीताराम येचुरीच्या नेतृत्वाखाली झालेलं आहे. म्हणून त्यांना शेवटची लाल सलामी देतो. अत्यंत दुःखात आमचं कार्य.